नमस्कार मित्रांनो, मी मोनिका तुम्हा सर्वांचं Maha Jobs and Yojana या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये विवाहित, अविवाहित, निराधार, घटस्फोटित या सर्वच महिलांचा समावेश आहे. या योजनेसाठी ऑफलाईन आणि ऑनलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज भरून घेण्यात येत आहे. परंतु या योजनेच्या पात्रतेविषयी बरेच प्रश्न उद्भवले आहेत. त्याच प्रश्नांवर आधारित एक GR महाराष्ट्र शासनाने नुकताच प्रसिद्ध केला आहे. ते GR मध्ये काय आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा GR प्रसिद्ध केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबतचा हा GR आहे. तर या GR मध्ये त्यांनी कुठला निर्णय घेतलेला आहे ते आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाने या GR मध्ये कुटुंबाची व्याख्या दिलेली आहे. ठीक आहे, मग त्यामध्ये कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर काही नवविवाहित महिला आहेत. मग नवविवाहित महिलांचे नाव जे आहे ते रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे अशा महिलांच्या बाबतीत विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. यानंतर काही महिला या परराज्यात जन्मलेल्या असतात, परंतु त्या लग्न होऊन महाराष्ट्र राज्यात आलेल्या आहेत. मग अशा बाबतीत काय करायचं, अशा महिलांच्या बाबतीत काय करायचं? जर अशा महिलांनी महाराष्ट्रात राहणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर त्या महिलांच्या पतीचे जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेच्या पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे असे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहे. यानंतर काही महिलांचे बँक खाते जे आहे ते पोस्टामध्ये आहे, तर मग ते खातेही ग्राह्य धरण्यात यावेत असे आदेश शासनाने दिलेले आहेत. तर ऑनलाईन अर्ज भरताना जे काही लाभार्थी महिला आहेत त्यांचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. काही महिला या ऑफलाईन अर्ज भरत आहेत, मग अशा महिलांच्या बाबतीत काय करायचं? तर महिलांनी ऑफलाईन अर्ज भरला असेल तर त्या अर्जासोबत त्यांचा फोटो दिलेला असेल, मग त्या फोटोचा फोटो काढून ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी तो ग्राह्य धरण्यात यावा असे राज्य शासनाने सांगितलेले आहे. आता राज्य शासनाने पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी काही अधिकारी नेमलेले आहेत. मग त्यामध्ये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, त्यानंतर सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र इथे महिला अर्ज भरू शकतात. यानंतर केंद्र किंवा राज्य शासनाच्या विविध योजनांमधील जे लाभार्थी असतील, मग आता कुठल्या योजना, मग पीएम किसान असतील, पोषण योजना असेल, मनरेगा असेल, पीएम सन्निधी असेल, त्यानंतर अशा प्रकारच्या इतर योजना आहेत. तर या योजनांचे जे लाभार्थी असतील ते लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील तर त्यांचं जी काही माहिती आहे ती सर्व माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे केवायसी व आधार ऑथेंटिकेशन यापूर्वी झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. यानंतर राज्य शासनाने ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्याचे आदेश दिलेले आहेत. मग ग्राम समितीमध्ये ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्राम रोजगार सेवक व अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची मिळून एक ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार आहे आणि या समितीने गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्या शिबिरामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्यांची नोंदणी करून घेण्यात यावी असे आदेश शासनाने दिलेले आहेत. त्यानंतर ही जी काही ग्राम समिती आहे त्या ग्राम समितीने जेव्हा अंतिम लाभार्थी महिलांची यादी प्रसिद्ध होईल तेव्हा प्रत्येक शनिवारी आणि जेव्हा गरज असेल तेव्हा गावामध्ये ती वाचन करून दाखवावी, तसेच ही यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. जर काही हरकती असतील यादीवरती तर त्या हरकतींचेही निराकरण ही समिती करणार आहे. आणि जे काही डुप्लिकेशन असतं, डुप्लिकेशन म्हणजे काय, एकाच महिलेचे दोन अर्ज भरून देण्यात आले असतील तर ते डुप्लिकेशन ही टाळावेत असे आदेश या शासनाने दिलेले आहेत. यानंतर आता महानगरपालिकांविषयी इथे दिलेला आहे, त्यामध्ये अ प्लस अ आणि ब वर्ग महानगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असते. ठीक आहे, मग अशी जर संरचना असेल तर तिथे तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्डस्तरीय समिती स्थापन करायची आहे. त्यानंतर तालुका व वॉर्डस्तरीय समितीमार्फत जे काही पात्र लाभार्थी असेल त्या पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करायची आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवरती देखरेख व नियंत्रण ठेवण्यात यावे असे आदेश राज्य शासनाने दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हा जी आर राज्य शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. मग त्यामध्ये नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यातून महाराष्ट्रात राहण्यास आलेले महिलेने तिच्या पतीचे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर पोस्टातील जे बँक खातं आहे तेही ग्राह्य धरण्यात येणार आहे. अशा प्रकारे काही उद्भवलेल्या प्रश्नांची उत्तरे राज्य शासनाने या जी आर मधून दिलेली आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे या जी आर मार्फत राज्य शासनाने जे काही प्रश्न उद्भवले होते त्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. या जी आर मुळे लाखो महिलांना आता दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. तुमचे जर काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला कुठल्या योजनेविषयी माहिती हवी असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. मी त्याच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवेल किंवा तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल. तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.